मित्रांनो नमस्कार. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मुंबईत डॅशिंग एन्ट्री, तर एकनाथ शिंदे गडबडले, हडबडले आणि चुकलेच. दोघांमध्ये सर्वात मोठी स्पर्धा सुरू असतानाच हा व्हिडिओ सध्या उद्धव ठाकरेंचा डॅशिंगपणा समोर येतो आणि एकनाथ शिंदे कसे हडबडले याची आपण एक झलक बघूया. मुंबईमध्ये नेमकं काल काय घडलं याचा हा सर्वात मोठा असणारा हा व्हिडिओ सध्या मुंबईमध्ये प्रचंड स्वरूपामध्ये व्हायरल होत आहे. देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंकडे आणि एकनाथ शिंदेकडे प्रत्येक चर्चेच्या वेळी, प्रत्येक कार्यक्रमावेळी सगळ्यांचं लक्ष असतं. अशाच प्रकारचा काल पंधरा ऑगस्ट वेळी हा कार्यक्रम होता. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बा- पुणे जिल्हाधिकारी येथे ध्वजारोहण केले. याचवेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवन समोर ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळाली. त्यानंतर रात्री ठीक बारा वाजता आनंद दिघे यांनी सुरू केलेली ठाण्याच्या शिवसेना शाखेमधली ध्वजारोहणाची परंपरा चौदा ऑगस्ट रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी एकनाथ शिंदे यांनी तिथे ध्वजारोहण केले. हे ध्वजारोहणाचे कार्यक्रम अतिशय आनंदात पडले पार पडले. त्यावेळी पाऊस आला, मात्र एकनाथ शिंदे यांनी ते ध्वजारोहण सुरूच ठेवले. यावेळी आपण जर पाहिलं हा व्हिडिओ तर एका एका साईडला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोघांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न होत होता. हा कार्यक्रम संपन्न होत असताना एकनाथ शिंदे हे जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे या ठिकाणी आपलं ध्वजारोहण करत असताना यावेळी आपण समोर पाहताय की थोडे गडबडल्याचं दिसलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे हे डॅशिंग रूपामध्ये येऊन शिवसेना भवन समोर त्यांनी आपल्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. समोर आपण पाहताय की ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी एकनाथ शिंदे समोर खाली उतरले, लगेच त्यांना त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी वर वरती खेचून घेतले. यावेळी ते थोडे हडबडल्यासारखं आपल्याला जाणवलं. त्यामुळे हा व्हिडिओ सध्या प्रचंड स्वरूपात व्हायरल होतोय. समोर पोलीस अधिकारी सलामी देत असताना शिंदे मात्र त्यावेळी गडबडल्याचं आपल्याला जाणवत होतं. आणि यावेळी उद्धव ठाकरे यांची शिवसेना मात्र शिवसेना भवनच्या समोर आपलं डॅशिंग आणि अतिशय संस्कारशील वातावरणामध्ये आपला ध्वजारोहण कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये आणि एकदम परफेक्ट स्वरूपात पार पडत होते. दोन्ही ध्वजारोहणाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल दिवसभर चर्चा सुरू होती. एकीकडे उद्धव ठाकरे, एकीकडे एकनाथ शिंदे, दोन्हीच्या दोघांच्या झाल्या असलेल्या ध्वजारोहण कार्यक्रमाची तुलना सबंध महाराष्ट्राभर चालू होती. कुणाचे हस्ते ध्वजारोहण चांगले झाले याची देखील सगळ्या सगळीकडे तुलना सुरू होती. मात्र उद्धव ठाकरेंनी डॅशिंग स्वरूपामध्ये एंट्री केली आणि एंट्री केल्याच्या नंतर त्यांनी ध्वजारोहण केलं. इकडे मात्र शिंदे थोडे हडबडल्यासारखं जाणवलं होतं. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढे काहीतरी घडतंय का यावरून आपल्याला काय अंदाज येतोय? राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये येत आहेत का, हा महत्वाचा विषय या ठिकाणी पुन्हा निघतोय. आणि एकनाथ शिंदे हे सत्तेतून बाहेर निघणार का, हा देखील महत्वाचा विषय या ठिकाणी निघतोय. आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.